घरातील कर्ता माणूस गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाच्या होणाऱ्या दयनीय अवस्थेचा विचार आत्महत्येचा विचार करणाऱ्यांनी करावा आणि टोकाचे पाऊल न उचलता आरक्षणासाठी सरकारशी लढून ते मिळवावे असे आवाहन राजमाता जिजाऊ वंशज शिवाजीराजे जाधव यांनी केलं आहे. ते कायगाव येथे हुतात्मा काकासाहेब शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अखंड मराठा समाजाच्या वतीने आयोजित मराठा हुतात्मा अभिवादन सभेप्रसंगी बोलत होते. गंगापूर तालुक्यातील कायगाव येथे रामेश्वर मंदिर परिसरात हुतात्मा काकासाहेब शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अखंड मराठा समाजाच्या वतीने आयोजित मराठा हुतात्मा अभिवादन सभेप्रसंगी ते बोलत होते. यावेळी नांदेड, बीड, बुलढाणा, लातूरसह राज्यभरात मराठा आरक्षण आंदोलनात हुतात्मा झालेल्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बोलताना शिवाजीराजे जाधव म्हणाले की मराठा समाज हा लढून मरावे या शिवछत्रपतींच्या विचारावर चालणारा समाज आहे. त्यामुळे युवकांनी मनोज जरांगे पाटील यांचा आदर्श घेऊन शांततेच्या आणि सनदशीर मार्गाने आंदोलने करून आपले प्रश्न सरकारकडून सोडवून घ्यावेत. राज्यकर्ते क्रिकेटमध्ये जिंकलेल्या खेळाडूंना प्रत्येकी एक कोटी रुपये देते, परंतु रोजीरोटीसाठी बलिदान देणाऱ्यांना सरकारने जाहीर केलेली मदत देण्यास टाळाटाळ करतात, हा विरोधाभास आहे. याप्रसंगी शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते मराठा आरक्षण आंदोलनातील हुतात्म्यांच्या कुटुंबियांना शौर्यपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अविनाश शिंदे यांनी केले तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर वाघचौरे यांनी केले. कार्यक्रमासाठी राज्यभरातील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
काय म्हणणं आहे तुमचं आज याबद्दल? आज मराठा आरक्षण झालं तुमचा?
काय म्हणणार, काका साहेबला सहा दिवस वर्ष झाले आता.
हां,
आमचं म्हणणं आहे भेटायलाच पाहिजे त्याला आरक्षण.
हे जरांगे पाटील हे जे आ, उपोषण करत आहे आणि सरकारला काय, सरकारकडून काय मागणी आहे तुमची?
तेवढीच मागणी सरकार, ते बी बिचारा गंभीर लढ राहिला ना. हा काका साहेब माग लढ राहिला ना.
बलिदान व्यर्थ नाही गेलं पाहिजे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
काका साहेबाचं बलिदान फक्त व्यर्थ नाही गेलं पाहिजे, त्याला आरक्षण भेटलंच पाहिजे.
सरकारकडून काय काय मागणी आहे तुम्हाला, काय पाहिजे?
आमच्या मुलांनी जे बलिदान दिलं ना ते आता समजा ते पुन्हा तर येणारच नाही आता, आम्हाला पण माहिती आहे. पण मग सरकारला म्हणा तुम्ही एवढं त्यांच्या घरच्याचं ऐका, ते सगळ्याला मान्यता द्या, सगळ्याला आरक्षण द्या.
काय नाव तुमचं?
त्याची काकी लहान लहान काकी उषाबाई.
हां.
त्यासाठी त्यांना न्याय मिळणे आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं या खास हेतून मी विदर्भातनं या ठिकाणी आलो. खऱ्या अर्थानं विदर्भामध्ये आमच्या सर्व मराठ्यांना त्या ठिकाणी ओबीसीमधूनच आरक्षण आहे आणि तीच मागणी मनोजदादा जरांगे आमचे सहकारी त्या ठिकाणी करतायत. त्यासाठी आपल्या जीवाची बाजी ते लावून त्या ठिकाणी काम करतायत. आणि आपण सर्व मंडळी राज्यामध्ये किंवा देशामध्ये एक न्याय असला पाहिजे, या एक न्यायाच्या भूमिकेवर आपण ठाम असलं पाहिजे आणि विदर्भातल्या मराठ्यांना वेगळा न्याय आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना वेगळा न्याय असं न होता सर्वांना समान न्यायाच्या भूमिका.